नमस्कार मित्रांनो, रामटेक लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार Rashmi barve यांचे जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जात पडताळणी समितीकडून रद्द करण्यात आले आणि त्यानंतर निवडणूक आयोगाकडून त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली. भाजपने congress पक्षामधून इन्कमिंग केलेल्या राजू पारवेंना Rashmi barve या लोकसभा निवडणुकीत भारी पडणार होत्या आणि म्हणूनच हा रडीचा डाव खेळला गेला असा आरोप congress पक्षाकडून करण्यात आला. दरम्यान जात पडताळणी समितीच्या या निर्णयाविरोधात Rashmi barve यांनी न्यायालयात धाव घेतली, मात्र न्यायालयाने त्यावर तातडीने सुनावणी करण्यास नकार दिला. परंतु काय आहे हे जात वैधता प्रकरण आणि यामागे भाजपचा हात असू शकतो काय? चला बघूया या व्हिडिओमधून. रामटेक लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती म्हणजेच शेड्यूल कास्टच्या उमेदवारांसाठी राखीव आहे आणि म्हणूनच congress पक्षाकडून नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा Rashmi barve यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर महायुतीतर्फे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेकडून उमरेड विधानसभेचे माजी आमदार Raju parve यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच Rashmi barve यांचा जात प्रमाणपत्राचा वाद सुरू झाला आणि सुनील शेळके नावाच्या व्यक्तीने Rashmi barve यांचा जात वैधता प्रमाणपत्रावर आक्षेप घेत या संबंधित एक तक्रार दाखल केली. सुनील साळवे यांच्या तक्रारीवरून सामाजिक न्याय विभागाने जात पडताळणी समितीला नियमानुसार चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर समितीने तक्रारीची चौकशी करण्याचा दावा करून 28 मार्चला जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय दिला. जात वैधता प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर पुढे निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज हा छाननीमध्ये बाद ठरवला. त्यानंतर 4 एप्रिल रोजी जात वैधता प्रमाणपत्र संबंधित दोन कोर्टांचे निकाल आले. एक होता supreme court चा आणि दुसरा होता हायकोर्टाचा. supreme court कडून अमरावती मतदारसंघातील भाजपचा उमेदवार Navneet Rana यांचा जात प्रमाणपत्र वैध ठरवण्यात आला आणि त्यामुळे त्यांचा निवडणूक लढण्याचा मार्ग मोकळा झाला. आता बघा, रामटेक प्रमाणेच अमरावती मतदारसंघ सुद्धा SC राखीव आहे आणि 2019 साली Navneet Rana या congress आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्यातून अपक्ष खासदार झाल्या. Navneet Rana या मूळच्या पंजाबच्या असून त्यांनी सुद्धा जात वैधता प्रमाणपत्र बनवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर केला असा आरोप होता आणि त्यावरूनच हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आली होती. जून 2021 मध्ये हायकोर्टाकडून Navneet Rana यांचा जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आला आणि सोबतच Navneet Rana यांच्यावर 2 लाखाचा दंड करण्यात आला. हायकोर्टाच्या निकालानंतर Navneet Rana यांनी supreme court ात धाव घेतली आणि supreme court ने हायकोर्टाच्या निर्णयाला स्थगिती दिली आणि मागील 2-3 वर्ष त्याच्यावर सुनावणी सुरू होती आणि याचाच अंतिम निकाल 4 एप्रिलला supreme court ने Navneet Rana यांच्या बाजूने दिला आणि Navneet Rana यांचं जात वैधता प्रमाणपत्र वैध ठरवण्यात आलं. तर दुसरा निकाल हायकोर्टाकडून Rashmi barve यांच्या संदर्भात आला. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं जिल्हा जात पडताळणी समितीच्या निर्णयाला स्थगिती दिली. म्हणजे जात पडताळणी समितीने जे Rashmi barve यांचं प्रमाणपत्र रद्द केलं होतं त्या निर्णयाला स्थगिती दिली, परंतु निवडणूक प्रक्रिया चालू झालेली असून त्यांच्या उमेदवारीबाबत मात्र विचार केला जाऊ शकत नाही आणि त्यामुळेच त्यांना आता निवडणूक लढवता येणार नाही.
आणि या प्रकरणी 22 एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार आहे. हायकोर्टानं या प्रकरणी कुठलाही आदेश दिला नाही तरी त्या supreme court जाणार असं Rashmi barve म्हणाल्या. परंतु आता supreme court कोणाच्याही बाजूने निकाल दिला तरी त्यांना निवडणूक मात्र लढवता येणार नाही हे मात्र निश्चित आहे. एकीकडे Navneet Rana यांचं जात वैधता प्रकरण कोर्टामध्ये 3-4 वर्ष चाललं असून Rashmi barve यांच्या बाबतीत मात्र तडकाफडकीने निर्णय घेत त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं आणि त्यामुळे सरकार हुकुमशाही करते आहे असा आरोप रश्मी बर्वेकडून करण्यात आला. महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले म्हणाले की निवडणूक हरण्याच्या भीतीने सत्तापक्ष अशा प्रकारचे कृत्य करत आहे, तर congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना मात्र घाबरण्याची किंवा निराश होण्याची गरज नाही, कारण की या अगोदरच त्यांनी दुसरा अर्ज दाखल केलेला आहे. तर भाजप घाबरलेला आहे आणि त्यामुळे ते खालच्या पातळीवरचं राजकारण करत आहेत असं सुद्धा ते म्हणाले. शिंदे गटाला पाठिंबा असणारे रामटेक विधानसभेचे अपक्ष आमदार आशिष जयस्वाल 4 एप्रिल रोजी पत्रकार परिषद घेऊन म्हणाले की रश्मी बर्वेंचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यामागे महायुतीचा कुठलाही रोल नाही, तर जात पडताळणी समितीच्या रिपोर्टवरूनच हा निर्णय घेण्यात आला. पुढे ते म्हणाले की Rashmi barve यांचा जन्म मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील पांढुर्णा येथे झाला असून त्या तिथेच वाढल्या आणि त्यांनी 1950 पासून महाराष्ट्रातच राहत असल्याचे बनावट कागदपत्र सादर केले होते, त्यामुळे जात पडताळणी समितीने ते रद्द केले. Rashmi barve यांच्या जात प्रमाणपत्रावर आक्षेप घेणारे सुनील साळवे यांचा बीजेपीशी किंवा महायुतीशी कुठलाही संबंध नाही, तर ते RTI कार्यकर्ते आहेत. परंतु बर्वे आणि त्यांचे कार्यकर्ते महायुतीच्या सांगण्यावरून त्यांचे जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आले अशी अफवा पसरवत असल्याचे ते पुढे म्हणाले. बघा, Rashmi barve या 2019 मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत SC राखीव असलेल्या जिल्हा परिषद सर्कलमधूनच congress पक्षाकडून निवडून आल्या आणि SC साठीच राखीव असलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर त्यांनी पुढे 2.5 वर्ष काम केलं, परंतु त्यावेळी मात्र त्यांचा जात प्रमाणपत्राचा मुद्दा पुढे आला नाही. परंतु आत्ताच का त्यांचा जात प्रमाणपत्राचा मुद्दा पुढे आला हा प्रश्नही खूप मोठ्याने उचलला जातो आहे. तुम्हाला काय वाटतं, त्यांच्यावर झालेली कारवाई ही कायदेशीरच आहे की यामागे सत्ता पक्षाचा हात आहे? कमेंट करून नक्की सांगा. आता दुसरी बाजू ही आहे की congress पक्षाला अगोदरच याबाबतची कुणकुण लागलेली होती आणि असं काही घडण्याची थोडीफार तरी शंका congress पक्षाला होती, कारण सुरुवातीला स्वतः IAS अधिकारी असलेले आणि 2019 मध्ये रामटेक लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार अरविंद गजभिये यांनी याची शक्यता दर्शवली होती
तर ह्या सगळ्या गोष्टीची पडताळणी केल्यानंतर, पाहणी केल्यानंतर माझ्या असं लक्षात येते की त्यांचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. मी स्वतः जिल्हाधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि मेंबर ऑफ पार्लमेंटचे जे अर्ज येतात ते त्या अर्जाची पडताळणी, स्क्रुटिनी आम्ही केलेली आहे. त्यामुळे जो निर्वाचन अधिकारी असतो त्याच्यासमोर जेव्हा स्क्रुटिनी होईल त्या स्क्रुटिनीमध्ये त्यांचा अर्ज टिकणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. मी स्वतः ॲडव्होकेट आहे, कायद्याचा अभ्यास केलेला आहे, त्याच्या आधारे मी सांगू शकतो की त्यांचा अर्ज टिकणार नाही.
आणि त्यामुळेच congress पक्षाने Rashmi barve यांच्यासोबत त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांचाही अर्ज सादर केला होता. Rashmi barve यांची उमेदवारी रद्द झाल्यानंतर रामटेकची ही लढत आता श्यामकुमार बर्वे विरुद्ध Raju parve अशी आहे आणि अंतिम निकाल मात्र रामटेकच्या जनतेच्या हातातच आहे. आजपर्यंत याच कास्ट व्हॅलिडिटीच्या चक्करमुळे अनेक विद्यार्थ्यांच्या चांगल्या ठिकाणी ॲडमिशन्सच्या संधी हुकल्या, तर अनेकांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट वेळेवर न मिळाल्यामुळे जनरल कॅटेगरीमधून लाख रुपये फीस भरावी लागते.
त्यावेळी मात्र शासनाचे आणि शासकीय यंत्रणेचे डोळे उघडत नाही, परंतु निवडणूक आल्यावर मात्र सर्व शासकीय यंत्रणा तडकाफडकी काम करायला लागतात. हजारो विद्यार्थ्यांनी परीक्षेत झालेल्या गोंधळाची तक्रार करून सुद्धा त्याची चौकशी केली जात नाही, परंतु निवडणूक आल्यावर फक्त एका व्यक्तीच्या तक्रारीवरून त्याची तडकाफडकी चौकशी केली जाते आणि त्याच्यावर निर्णय सुद्धा देण्यात येतो. आणि यासाठी आपले नेते लोक सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. धन्यवाद.